जनार्दनी पाय वंदितसे.
पाय वंदितसे.
अहो तुमच्या यातीचा आणि कुळाचा विचार केला काय नाही? भेदाभेद भ्रम अमंगळ. तुम्ही भेद केला की तुम्ही संपले. भेदाभेद केला की तुम्ही संपले. भेदाभेद करायचा अजिबात नाही. ज्याला मोठं व्हायचंय तो भेदाभेद करतो, सगळ्याच्या पाया पडतो, सगळ्याच्या अगदी बोटासहित पाया पडतो. पडतो की नाही? तर निवडणुका आल्या तुमच्या चपलासहित पाया पडून गेले असतील. भेदाभेद केला का? ज्याला मोठं व्हायचंय त्यांनी काय करायचं? हात जोडायचे. वैरत्व नाहीच होतं. खरा वैष्णव तो ज्याच्याकडे वैर नाही, तो काय करतो? हात जोडतो. पक्ष्यांना उंच उडायचं असेल तर त्यांना पंख आहे, ते पंख हलवतात. आणि तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तुम्ही काय करा? हात जोडा. हात नम्र झाला भूता. देवाला कोंडण्याचं सामर्थ्य कुणात आहे? हात जोडा, हात वाका, वाकल्याशिवाय पर्याय नाही. वे झुकते हैं, वे झुकते हैं जिनमें जान होती है, अकड़े रहना तो मुर्दे की पहचान होती है. वाकाव, परमार्थात या. इथं येणं महत्वाचं आहे. आणि इथं आल्यानंतर भेदाभेद नको. आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं का? मावळे म्हणजे फक्त मराठा नव्हते, तर मावळे म्हणजे 18 पगड जाती होत्या. धनगर, माळी, कोळी, चांभार सगळे होते. आणि सगळ्यांना मिळून कोण चलत होतं? छत्रपती शिवाजी महाराज. भेदाभेद केला असता तर आज हे हिंदूंचं साम्राज्य उभं राहिलं असतं, राहिलं असतं मावल्यांनो. आज प्रत्येकाला वाटतंय अंधार होत चाललाय, अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे, दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. मायबाप हो, ज्ञानोबा तुकोबा शिवबा जन्माला यायला वेळ लागणार नाही, पण कुठंतरी मीराई, मुक्ताई, जनाई, जिजाऊ मासाहेब जन्माला आल्या पाहिजेत. आज गरज आहे ती. 14 वर्षाची चिमुकडी 1400 वर्षाच्या चांगदेवांना उपदेश करते. आज तुम्हा आम्हाला ज्ञानेश्वरी वाचायला ऐकायला भेटते. ताटी लावून घेतली होती ज्ञानोबारायांनी, पण ती उपदेश करते. जग रागे झाले वन्नी, संती सुखी व्हावे पाणी.
आणि ज्ञानोबारायांना त्या रागाच्या अवस्थेतून बाहेर काढलं. जर तेव्हाच समाधीत गेले असते तर तुम्हा आम्हाला ज्ञानेश्वरी, हरिपाठ, ज्ञानोबारायांचा गाथा हे पाहायला भेटला असता, अमृतानुभव, चांगदेव 65 भेटला असतं? अजिबात नाही. ते उपकार त्या चिमुकलीचे आहेत. जनाबाई तेव्हा टाळ घेऊन उभ्या असायच्या, नामदेव कीर्तन करायचे आणि जनाबाई टाळ घेऊन उभ्या असायच्या. याला पुरावा आहे. खाली बसलेले माणसं कधी म्हणत नाही तुम्ही चाल म्हणा, तुम्ही चाल म्हणा, म्हणू शकता? यांच्यातली यांच्यात म्हणू शकते. आणि तेव्हा नामदेवांचं कीर्तन चालू असायचं आणि जनी काय म्हणायच्या, जनी म्हणे ज्ञानदेवा.
बोला अभंग.
त्या जनाबाई जन्माला आल्या पाहिजेत, त्या जिजाऊ मा साहेब जन्माला आल्या पाहिजेत. अहो पुत्र गर्भवासामध्ये असतानाच कधी माझा पुत्र जन्माला येईल, या शिवनेरीच्या कड्या कपारीतून लढेल आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करील असं स्वप्न राजमाता जिजाऊ पाहत होत्या. पुण्यामध्ये गेल्या, घोड्याला टाच मारत, गड किल्ले चढत, पोटावरून हात फिरवत, बाळा बाळा तुला त्रास व्हावा म्हणून मी हे सगळं करत नाहीये, तर तुला हे गड किल्ले चढायचे, नुसते चढायचे नाही तर लढायचे आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करायचंय. आणि मायबाप होतो सोन्याचा दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी हजारो वाघांचं काळीज घेऊन छत्रपती शिवबाराजे शिवनेरी किल्ल्यावर जन्माला आले.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचा, माझ्या देवाचा, माझ्या राजाचा.
आजची आई मुलाला सांगते, आजची आई मुलाला सांगते, 16वं वरीस धोक्याचं, 16वं वरीस.